लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
नाशिक महानगरपालिकेच्या उद्यान विभागाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या पुष्पोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी शनिवारी हजारो नागरिकांनी विविध रंगी फुले पाहण्यासाठी गर्दी केली होती. पुष्पोत्सवात नाशिक कवीने पाने, फुले आणि झाडे विषयावर कविता सादर करीत कवितांना कवितांनी पुष्पोत्सव फुलविला. नाशिककर रसिकांनी याला भरभरून प्रतिसाद दिला. काव्य मैफिलीच्या उद्घाटनास कवी बाळासाहेब मगर, मनपा जनसंपर्क अधिकारी योगेश कमत, उद्यान अधिकारी नाना साळवे, सुभाष सबनीस, किरण सोनार, नंदकिशोर ठोंबरे आदी उपस्थित होते.
इन्व्हाइट केलं, तुम्ही इन्व्हाइट केलं म्हणून तर आज आम्हाला एवढा गोड कार्यक्रम बघायला भेटतोय. म्हणजे मी तर पहिल्यांदाच एवढी फुलं बघितली असतील, अ, जे अ, तीन मजले अ, अ, र- म्हणजे ठेवलेलं आहे, त्याचं प्रदर्शन आहे आणि नुसती फुलंच नाहीत तर वेगवेगळ्या, म्हणजे ना मगाशी मी एक बघितलं कवटाचं हे बनवलेलं, शोपीस बनवलेलं, म्हणजे कवटाचंच नाही पानांचं फुलांचं वेगवेगळ्या ह्याचं बनवलेलं. म्हणजे त्यांची क्रिएटिव्हिटी एवढी होती की अ, माणूस गंडलच की बघून हे खरोखर आहे का हे, म्हणजे प्रत्येक ह्याला विचारायला लागत होतं की हे ओरिजिनल फुले की बनवलंय म्हणून. ही कला नाशिककरांनी चांगलीच अ, सादर केली आहे. आणि मध्ये येताना हे पण पाहिलं मी की अ, मूर्त्या बनवलेल्या हातानीच आणि त्यावर कविता देखील केलत्या की आधारित स्त्रीच्या जीवनावरती. म्हणजे अ, हे मी सोपं नाही समजणार की मूर्ती बनवून कविता पण करणं, म्हणजे अ, डबल कला अंगात असणं नाशिककरांच्या, ही एक खास.
वेगळाच माहोल आहे, एक वेगळ्या प्रकारचं प्रदर्शन बघायला मिळालं, कारण मुंबईमध्ये साधारणतः असं काही बघायला मिळत नाही आम्हाला आणि आमच्या धकाधकीच्या जीवनामध्ये तर नक्कीच नाही बघायला मिळत. उत्तम प्रतिसाद आहे सगळ्या नाशिककरांचा आणि म्हणजे खरंच सुंदर वाटतंय, एवढंच बोलेन. Thank you.
ह्या पुष्प महोत्सवाला भेट दिलेली आहे आणि या महोत्सवाला गेल्या दोन दिवसापासून हजारोच्या संख्येने उत्स्फूर्त प्रतिसाद देणाऱ्या नाशिककरांचं सुद्धा मी अभिनंदन करतो की अतिशय चांगला आणि उत्स्फूर्त प्रतिसाद आपण या पुष्प महोत्सवाला दिलेला आहे. आता कालच मी सांगितलं की आपण साधारणतः एकोणीसशे ब्याण्णवपासून हा पुष्प महोत्सव साजरा करत आहोत, परंतु यावर्षीचा हा जो महोत्सव आहे तो आगळा वेगळा महोत्सव आहे आणि आपल्या हजेरीने या महोत्सवाला खरोखरच एक वेगळं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. आणि या सिनेकलाकारांना सुद्धा आता त्यांच्याशी चर्चा करत असताना त्यांनी पण अशा प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत की अतिशय सुंदर पुष्पोत्सव आपण इथं हा आयोजित केलेला आहे. असाच पुष्पोत्सवाला दरवर्षी आपण प्रतिसाद द्यावा अशी एक अपेक्षा व्यक्त करतो आणि वृक्ष संवर्धनाने आपलं नाशिक शहर स्व-, स्वच्छ आणि सुंदर करावं अशी एक अपेक्षा बाळगतो. धन्यवाद.
आनंद उद्यान म्हणून आपण पंचवटी विभागाचे सर्व कर्मचारी यांनी संकल्पना मांडण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामध्ये आपण ग्रीन वॉल दाखवली, त्याच्यात थोडं फ्लोईंग वॉटर दाखवलेलं आहे आणि एक फाउंटन दाखवला. त्याच्यात प्ले एरिया, लॉन एरिया, माळी रूम, माळी कॉटेज, सेल्फी पॉईंट घेतलेला आहे एक त्या, त्या ठिकाणी साईडला पाथवे वगैरे, फ्लावर बेड आणि एक महत्त्वाचा पॉईंट म्हणजे ध्यान मंदिर घेतलेलं आहे की स्वामी विवेकानंदांचा जो परिसर असतो तो एकदम शांत, संयमी आणि ध्यान करण्याची सगळ्यात सध्या जास्त आवश्यकता आहे लोकांना आपल्या जीवचिंतापासून दूर होण्यास दूर होण्यासाठी, म्हणून आपण हे उत्कृष्ट गार्डन डेकोरेट करण्याचा प्रयत्न केला आहे. महानगरपालिका नाशिक पंचवटी उद्यान विभाग.
अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.